नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्या गरिबातल्या गरीब दूध दुग्ध व्यावसायिकाकडे अशा टॉपच्या जर म्हशी तयार करायच्या असतील आणि त्या होऊ शकतात, फक्त आपल्या मनामध्ये जिद्द पाहिजे, काहीतरी करण्याची आवड पाहिजे की आपण नेमकं फक्त दूध विक्रीसाठी किंवा घरी खाण्यासाठी अशा प्रकारच्या जर दुग्ध व्यावसायिक असेल तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. आपल्याला नेमकं करायचं आहे काय की जर आपल्याकडं चांगल्या ब्रीडचे जनावरं नसतील तर काही हरकत नाही आहे. आपल्याला नॉर्मल जरी सी म म्हैस असेल किंवा आठ ते दहा लिटर दूध देणारी म्हैस गोठ्यावरती असेल तर आपण तिच्यावरती breeding करून अशा टॉपच्या म्हशी गोठ्यामध्ये तयार करू शकतो. बघू शकता या म्हशीची लेंथ, हाईट बघू शकता, पुट्टा बघू शकता आणि कासेची ठेवण बघू शकता. एकदम अशा टॉपच्या ब्रीडची म्हैस आपल्या गोठ्यावरती आपण ही तयार केलेली आहे. ही आपण मागच्या वेळेला खरेदी केली होती आणि हिच्यावरती बघू शकता या साईडला गोठ्याचे काम चालू असल्यामुळे तिला आपण बाहेर वगैरे काढले थोडं हवा खाण्यासाठी. आता ही सातव्या महिन्यामध्ये आहे, तरी आपल्याला हिची अशी तयारी करायची की ही दिवसाला बारा लिटर दूध देणारी ही म्हैस आहे गोठ्यावरती. ही हिच्यावरती आपण बायपचा एक चांगल्या प्रकारचा वळू हिच्यावरती आपण लावलेला आहे, जे की चार हजार आठशे लिटर प्लसचा वळू आहे. म्हणजे आपण विचार करू शकता की जर फिमेल काप झाली तर कशा टॉपच्या फिमेल काप काप होऊ शकते, कारण म्हशीची पेडिग्री चांगली आहे, बुलची पेडिग्री चांगली आहे, त्याच्यामुळं गोट्यावरती होणारी जी वंशावळ आहे ती चांगलीच होणार आहे. म्हशीच्या शिंगाची ठेवून तुम्ही बघू शकता, एकदम बांगडीच्या आकाराची शिंग आहे. म्हशीच्या काशीची ठेवून बघू शकता, पाठीचा कणा बघू शकता आणि पुठ्ठा बघू शकता. एकदम टॉपची म्हैस आहे आणि बुल पण ते टॉपचा रेकॉर्डचा बुल आहे. बुलचे पण ठेवून अशाच प्रकारचे, त्याच्यामुळं गोठ्यामध्ये अशा म्हशी प्रत्येक शेतकऱ्याच्या गोठ्यावरती तयार होऊ शकतात. फक्त आपल्या मनामध्ये जिद्द पाहिजे आणि काहीतरी वेगळं करण्याची आवड पाहिजे. breeding हा माझा सर्वात आवडता मुद्दा आहे गो दुग्ध व्यवसायामध्ये. आता ही ड्रायमध्ये आहे, हिला ड्राय केलेला आहे आणि हिचे आपण तीन महिन्यामध्ये अशी तब्येत म्हणजे तिची चांगल्या प्रकारे ठेवण करून म्हणजे तिला योग्य तो आहार देऊन, व्हायटॅमिन्स देऊन, जे तिला लागणारे मिनरल मिक्सचर आहे, जे विटॅमिन लागणार आहे, जो भरपूर प्रमाणात तिला चारा लागणार आहे तो देणार, कारण वेतेवेळेस तिला काही त्रास होणार नाही किंवा होणारी जी फिमेल कॅप आहे ती चांगल्या प्रकारची गोठ्यावरती तयार होईल. म्हशीची ठेवण बघू शकता, म्हैस अशा प्रकारची निवडावी जेणेकरून तिच्यावरती आपण breeding वरती काम करून गोठ्यावरती वंशावळीच्या पारड्या तयार करू शकतो. कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्या गोठ्यावरतीच पारड्या तयार करणं काळाची गरज आहे. कारण लाख लाख दीड लाख च्या किमतीच्या म्हशी गोठ्यावरती आपल्याला खरेदी करणं अवघड होणार आहे गरीब शेतकऱ्याला. तर आपल्या गोठ्यावरती अशा प्रकारच्या म्हशी गोठ्यावरती तयार करणं काळाची गरज आहे, कारण तो दुग्ध व्यवसाय टिकणार येणाऱ्या काळामध्ये जो स्वतःच्या गोठ्यावरती breeding वरती काम करेल. breeding हा असा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की गोठ्यावरती एक हिरा पैदा करू शकतो. आता हिला होणारी जी पारडी असेल ती आपण विचार करू शकता की चार हजार लिटर आठशे लिटर म्हणजे एक चांगल्या प्रकारचा वळू आहे की त्याच्यापासून होणारी वंशावळ एक टॉपचीच होणार आहे, जे की हरियाणा पंजाबमध्ये आपण बघतो की तिकडच्या जे म्हशी आहेत त्याच प्रकारच्या म्हशी आपल्या गोठ्यावरती तयार होतील. म्हैस एकदम चांगल्या प्रकारे लेंथची, हाईटची आहे, त्याच्यामुळे हिच्यावरती breeding आपण केलेली आहे. बायपचा जो वळू आहे तो लावलेला आहे आणि हिची जी येणारी फिमेल काप आहे ती आपण नक्कीच आपल्या व्हिडिओला दाखवणार, आपल्या चॅनलला दाखवणार. आणि हिची जी मिल्क कॅपॅसिटी आहे ती पण आपण दाखवणार. हिचं मिल्कचं रेकॉर्ड वगैरे पूर्ण आणि वेण्याचे वगैरे हिचं कासेची ठेवून सगळी दाखवणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल.